नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंक्रोमेक कंपनी. आपली कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC ते आहे. आज आपल्याकडे मॅडम आलेले आहेत. मॅडम मेहकरून आलेले आहेत. तर त्यांना त्यांचा सेटअप होता, कुरडई मशीनचा सेटअप, कुरडई मशीन, शेवया मशीन आणि या सगळ्या मशीनचा सेटअप होता. तर त्यांना आपण हा लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. तर या डेमोमध्ये त्यांना आता शेवई मशीन आहे, 3 HP heavy duty Crompton motor आहेत. तर सगळ्या मशीनची आपण ट्रेनिंग दिलेली आहे. आता आपण त्यांना शेवई मशीनची ट्रेनिंग देत आहोत. तर तुम्ही बघताय किती फास्टली ऑटोमॅटिक खाली ओढतंय मशीन. खाली फॅन आहेत, फॅन असल्यामुळं तर तुमच्या शेवई सुकून निघणार आहेत. ते तासाला तुम्हाला 40 किलोचं प्रोडक्शन देणार आहे. हेवी ड्युटीची मशीन आहे. टाका मॅडम अजून याच्यामध्ये. हे बघा, इथं तुम्हाला काही ओढायची गरज नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ऑटोमॅटिक मशीन ओढून घेतं मध्ये. पीठ तुम्हाला बगरे बगरे मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. बगरे जसं तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ याच्यामध्ये ऑफरमध्ये टाकायचं आहे. ऑफर असा बनवला गेलेला आहे की तुम्हाला काही ढकलायची गरज नाही, मशीन ऑटोमॅटिक ओढून घेते. जसं तुम्ही बघताय की आता हे जवळपास 1 ते 1.5 किलोच्या शेवया होत्या, आपण टाकलेलं आहे आणि सगळं मटेरियल त्यातून खाली आलेलं आहे. आता मॅडम काढून दाखवा आणि सांगा कशा आल्या शेवया. ओढा पूर्ण पूर्ण ओढा, असा ओढा, हा दाखवा बरोबर. सांगा आता कशा आल्या शेवया?
छान आलं, छान, एकदम छान.
तुम्हाला पाहिजे तशा शेवया आल्यात का?
पाहिजे तशा.
एक सुटसुटीत शेवया.
सुटसुटीत आहे, चिपकल्या नाही, काय नाही.
आणि मशीन बद्दल काय सांगणार?
छान आहे सर मशीन एकदम छान.
मशीन पण छान आहे. तुम्ही पण अवश्य भेट द्या आमच्या सिंक्रोमेक कंपनीला. मॅडमनी शेवई मशीन या व्यतिरिक्त कुरडईचा सेटअप, यामध्ये कुरडई मशीन, चीक शिजवायचा आणि ओले गोधळायचा अशा 4 मशीन घेतलेल्या आहेत. तुम्ही अवश्य भेट द्या आमच्या कंपनीला बाकीच्या मशीनसाठी. धन्यवाद.